नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं झटकन अशी काजू कतली, तेही अगदी कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा, मी या ठिकाणी अर्धी वाटी काजू घेतलेले आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी आपले शेंगदाणा भाजून त्याची साल काढून घेतलेले आहे, काही वेलची घेतलेले आहे, त्याचबरोबर साखर घेतलेली आहे. तर चला सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाक तयार करून घेऊ. सर्वप्रथम मी या ठिकाणी एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये आपली अर्ध्या पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये मी आता साखर आपली ओली होईल तेवढंच अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे. खूप जास्त पाक असा घट्टही नाही झाला पाहिजे आणि खूप असा पातळ पण नाही झालेला पाहिजे. तर चला पाक आपला तयार होतोय तोपर्यंत आपण या ठिकाणी आपले काजू आणि शेंगदाणा छानपैकी बारीक करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या ठिकाणी आता आपले काजू त्याचबरोबर काही वेलची मी घालून घेणार आहे. खूप जास्त पण नाही, खूप कमी पण नाही, दोन तीन वेलची आपण घालून घेणार आहोत, जेणेकरून छान असा स्मेल येईल. तर चला आता याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी मी शेंगदाणा त्याचबरोबर आपले काजू जे आहेत त्याची छानपैकी बारीक पूड करून घेतलेले आहे. तर चला आता आपण या ठिकाणी आपला पाक तयार झाला की नाही ते बघू. तर तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपले पाच मिनिट झालेले आहे आणि आपला पाक पण या ठिकाणी छान तयार आहे आणि आपली काजू त्याचबरोबर शेंगदाण्याची पूड पण तयार आहे. तर चला आपण आता ती पाकामध्ये मिक्स करून घेऊ. छानपैकी असे त्याचे गोळे नाही राहिले पाहिजे, अशा प्रकारामध्ये छानपैकी आपला पाक आणि आपली जी आपण काजू आणि शेंगदाण्याची पूड करून घेतली होती ती छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे पाकामध्ये. तर तुम्ही बघू शकाल आपलं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण त्याला दहा मिनिट थंड होऊन देणार आहोत आणि त्यानंतर त्याचे छानपैकी काप तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी आपले दहा मिनिट झालेले आहे आणि आपला मी गोळा पण या ठिकाणी काजू कतलीचा तयार करून घेतलेला आहे. तर आपण आता त्याचे काप तयार करून घेऊ.
आता एका लाटण्याच्या साहाय्याने आपण या ठिकाणी त्याचे समान भाग करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल मी या ठिकाणी लाटण्याच्या साहाय्याने सर्व चारही बाजूंनी आपली काजू कतलीचं पीठ छानपैकी पसरून घेतलेलं आहे. आता तर चला त्याचे आपण चार भाग करून घेऊ, त्याचे वड्या पाडून घेऊ. तर अशा प्रकारे आपण त्याचे छानपैकी काप पाडून घेणार आहोत, जसे काजू कतली ज्या शेपमध्ये भेटते तशी डायमंड शेपमध्ये. तर तुम्ही बघू शकाल आपले काजू कतली तयार आहे. अशा प्रकारे आपण तिला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघू शकाल छान असा आकार, त्याचबरोबर खूप छान प्रकारे आपली काजू कतली तयार आहे. तर अशा प्रकारे तयार आहे खूप झटकन अशी काजू कतली. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.